आणि मग त्या ठिकाणी जी लीळा घडते ती ससीकरक्षण म्हणून आपल्या पूर्ण पंथामध्ये प्रसिद्ध असलेली अशी लीळा आहे. ती लीळा या तुमच्या समोर आम्ही सादर करायला जातोय. तर चला आपण जास्त वेळ न घेता सुरू करूया. बघा मंडळींनो, स्वामी शांतावस्थेत बसलेले असताना त्या ठिकाणी दोन शिकारी आले आणि मग त्यांनी एका सशाला बघितलं आणि सशाला बघितल्याच्या नंतर त्यांच्यामध्ये चर्चा सुरू झाली. होऊनी भयभीत ससायोनी भजन, होऊनी भयभीत ससायोनी भजन. अशा प्रकारे दोन शिकारी आले आणि त्यांना एक ससा दिसतो आणि त्यांच्यामध्ये चर्चा होते की जो जो कोणी कुत्रा किंवा ज्या शिकाऱ्याचा कुत्रा आधी ससा पकडेल तो ससा त्याचा, अशी त्या दोघांमध्ये पैज लागली. आणि मग बघा मंडळींनो, शिकाऱ्यांनी काय केलं, कुत्र्यांना सशाच्या मागं लावलं. कुत्रे सशामागं पळू लागले आणि शिकारी कुत्र्यांच्या मागे पळू लागले. एक मिनिट, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांनी थोडं 5 मिनिटं थांबून घ्यायचंय. देव मंदिरात ते कुठं जाणार नाहीये, त्याच्यामुळे घाई करायची नाहीये. बघा मंडळींनो, ससा स्वामींजवळ आला आणि त्या सशाच्या मागे मागे कुत्रे आले. कुत्र्यांच्या पाठोपाठ शिकारी त्या ठिकाणी आले.
बघा, स्वामींची सुकुमार आणि 32 लक्षणी मूर्ती बघून शिकारी एकदम स्तब्ध झाले. त्यांनाही म्हणजे समजायला लागलं की हा महापुरुष कोणतरी महापुरुष दिसतोय, हे कोणी साधारण व्यक्ती नाहीये असं त्यांच्या लक्षात येताच तेही स्वामींपुढे शांतपणे हात जोडून उभं राहिले आणि मग ते स्वामींना विनंती करू लागतात.
प्रणाम स्वामी. स्वामी, हा आमचा ससा आहे, हा मला परत द्यावा.
हा रानातलं गवत खातोय, नदीचं पाणी पितोय, याने काय हो बिघडवलं तुमचं?
पण स्वामी, हा आमचा ओढीचा ससा आहे, आम्हाला परत द्याला.
बघा मंडळींनो, अशा प्रकारे स्वामी आणि पारधी यांच्यामध्ये संभाषण सुरू झालं आणि मग पारधी स्वामींना विनंती करू लागले की आमचा जो ससा आहे तो आम्हाला परत द्या, हा आमचा होडीचा ससा आहे. परंतु स्वामींनी असं न करता तब्बल 12 वर्षानंतर आपलं मौन सोडून स्वामींनी त्या ठिकाणी पहिलं सूत्र निरूपण केलेलं आहे आणि ते सूत्र म्हणजे
येथे शरण आले या काही मरण असे, म्हणजे आम्हाला जो शरण आला त्याला आम्ही सहज तारून नेऊ.
आमची चूक झाली. याच्यानंतर आम्ही एकाही प्राण्याची शिकार करणार नाही व त्यांना त्रास देणार नाही.
असं म्हटल्याच्या नंतर शिकारी तेथे नम्रपणे उभे राहिले आणि स्वामींनी त्या सशावर हात फिरवला आणि स्वामीच्या सशाला म्हणतात, महात्मे हो या आता. बघा, सर्वांना स्वामींनी शिकवण दिलेली आहे की हिंसा करू नये, हिंसा हे पाप आहे, हे या लीळेतून स्वामींना सांगायचं होतं.
चक्रधरांची शिकवण, तुम्ही विषमता नष्ट करा समाजातून, तुम्ही विषमता नष्ट करा समाजातून. स्वामी चक्रधरांची शिकवण, स्वामी चक्रधरांची शिकवण.
ओके, सर्वांनी जोरदार टाळ्या होऊ द्यायचे आहे. होईल तेवढं त्यांनी आपल्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तरी सर्वांनी त्यांचे होईल तेवढे केलेले कौतुक कमीच आहे. तुम्ही शांतता ठेवली याबद्दलही तुमचे आभार व्यक्त करतो. चला पुढच्या कार्यक्रमाकडे वळूया. समोरचा कार्यक्रम आहे आम्ही देवाचे पुजारी पुजतो देवाच्या स्थानाला. गाण्यावाल्यांनी रेडी राहायचंय. बोला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की, श्री जाळीचेबाबा की, श्री सालबर्डीचे बाबा की. गाणं दे.